नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात भरधाव फॉर्च्युनरने रस्त्यावर पायी जात असलेल्या आई आणि मुलाला चिरडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात 22 वर्षीय आकाश आणि त्याची आई 54 वर्षीय कमळाबाई यांचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे हा अपघात त्यांचा वाढदिवस साजरा करून घरी परतत असताना घडलाय. भरधाव वेगाने आलेल्या गाडीने त्यांना धडक दिली आणि त्यांच्यासोबत असलेल्या एका कुत्र्याचाही मृत्यू झालाय. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार कारचा वेग इतका होता की धडकेत दोघेही दूर फेकले गेले. अपघातानंतर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. शहादा पोलीस ठाण्याने पथक फरार आरोपीचा शोध घेत आहे. या हिट अँड रन प्रकरणामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. स्थानिक नागरिकांनी कठोर कारवाईची मागणी केली असून पोलिसांनी लवकरात लवकर आरोपीला अटक करावी अशी मागणी केली जाते. वाढत्या हिट अँड रनच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.